तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर माही आणि माहीचे पप्पा म्हणत होते की आम्हाला तुझ्या व्हिडिओत घेऊ नको घेऊ नको. मी म्हटलं ठीक आहे, नाही घेत. मग त्यांच्याकडं असं हे करत नव्हते मी. तर ही डुकू डुकू बघत होते तिथं कॅमेऱ्यामध्ये, तरी पण मी त्यांना घेत नव्हते. ते अगोदर म्हणले अजिबात आम्हाला तुझ्या कॅमेऱ्यामध्ये तुझ्या व्हिडिओमध्ये यायचं नाही आणि आम्हाला घ्यायचं पण नाही. मग म्हणलं ठीक आहे, नाही घ्यायचं तर नाही घ्यायचं म्हणलं. मग माझा मीच व्हिडिओ काढत होते तर दोघंजण डुकू डुकू बघत होती. मग मी म्हणलं तुम्ही आता कशाला येताय, मग नाही म्हणल्यात नाही नाही म्हणतात तर. आणि झाली का नाही ती दोघंजणं लगी एक होत्या या, लगेच एक होत्यात दोघंजणं. तर नमस्कार. तर आता मी इथं धुते कपडे. तर कपडे मी धुते, तुम्हाला दिसतंय की तुम्ही म्हणताल कोमल आता वॉशिंग मशीन आणली तरी कपडे तू का धुती. तर मी कपडे का धुते कारण की त्याचा आपल्याला काही माहिती नाही अजून त्या मशीनचं एवढी, कारण की माझ्या कधी आपण बघितलीसुद्धा नव्हती कधी, आणि एवढ्या जवळून हात लावून अशा वस्तू तर मी बघितल्याच नव्हती. म्हणजे अशी मला माहीत होतं कपडे धुवायची मशीन हाय, असं आहे तसं आहे, पण आपण एवढ्या जवळून आणि कधी हात लावून आणि असं ही आणि स्वतःची माझ्या स्वतःची होईल असं कधी मी भविष्यातसुद्धा चितलं नव्हतं. मला माझ्या यूट्यूबवरच्या बऱ्याच ताईंनी मला सांगत होत्या की कोमल मशीन घे, कोमल मशीन घे. पण खरं मी सांगू का, त्यावेळेस मी फक्त तुम्हाला होय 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 म्हणायचे, कारण की जशी परिस्थिती आहे तसं राहायला मला आवडतं. त्यावेळेस फक्त होय होय म्हणायचे, कारण की मला आहे ना म्हणजे पैसे पण लागतात तेवढं त्यामुळं. आणि इथं पाय बघा माझा कसा झालेला आहे, पूर्ण पाय असा आकडतो कपडे धुवायला लागलं की. ते ते माहीचा पप्पा व्हिडिओ काढत होता माझं. तर ना मला आहे ना पैशाचं बजेट नव्हतं, हे नव्हतं, त्यामुळं मग मी थांबले होते थोडे दिवस. म्हणलं नकोच हे करायला. आम्ही गेलो होतो बघायला, पण एवढं प पैसे बघूनच नको वाटलं. मग त्यासाठी नंतरून म्हणलं चला आपल्याला ज्यावेळेस भेटेल त्यावेळेस भेटेल. आणि माझं कसं असतं माहिती आहे का, एखादी वस्तू म्हणजे मनात आणली ना की हा घ्यायची ही, फक्त मी मनात आणते, त्याच्यावर लईच असं अवलंबून राहत नाही त्या गोष्टीवरती, असं माझं असतं. मिळेल तवा मिळेल असं पण असतं माझं. त्यामुळं जास्त मी नाराज पण होत नाही आणि मला ती गोष्ट मिळालीच नाही ह्या गोष्टीचं मी टेन्शन पण घेत नाही, असं असतं माझं. तर पण मिळती मिळती आता नशिबाने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मिळतं आहे मला. तुम्ही सगळ्यांनी माझे व्हिडिओ बघता, हे करता, त्यातून मला काही चार पैसे येतात, त्याचं मी कुठलाही एक रुपयाही वायपट घालवला नाही. ज्या ज्या सुविधा आहेत तर माझ्या नवऱ्यासाठी पण नाही केलं आणि लेकरासाठी पण नाही केलं म्हणायचं येईन की सगळं ही माझ्यासाठी जेवढे जेवढे सुविधा नव्हत्या मला तेवढ्या तेवढ्या सुविधा मी करते माझ्यासाठी. आत्ता फक्त राहिले माझं स्वप्न म्हणजे मला सायकल घ्यायची, मला सायकल घ्यायची म्हणजे मला सायकल तयार करायची. तर ती पण मी सुरुवात तर केलेलीच होती, तुम्ही बघितलं. आणि मी एकदा सुरुवात केली की हळूहळू का होईना पण त्या गोष्टीच्या मागं लागते. मी सुरुवात केली, मी बघायला गेलते आणि मला जशी पाहिजे तशी सायकल मी तयार करून घेणार आहे. कारण की मला माहीच्या शाळेत शाळेपर्यंत तरी जायला आलं पाहिजे. शाळेच्या तिथं चढ आहे थोडासा, पण बघू बॅटरीवर ह्याच्यावर कसं होईल तसं होईल, पण मला तिथपर्यंत तर जायला आलं पाहिजे. हे आता एक माझं स्वप्न आहे. माझं एक झालं की एक स्वप्न तयारच असतं. तसं माहीचं पप्पा म्हणतात तुझं काय कमी होत नाही बघ, तुझं एक झालं की लगेच दुसरं मांडलेलंच असतं तू माझ्यासमोर, म्हणून तसं असतं माझं. तर मी आता इथं कपडे धुते आणि काय झालं माहिती आहे का, पायाची मांडी जास्त वेळ घालता येत नव्हती आणि पाय लागला सारखा सटकायला, मग सटकून सटकून नडगीला तो दगड लागतो, म्हणून मी असं कपडे धुते, एकावर एक पाय मांडते आणि एका साईडला दगड ठेवते आणि मग असं एका साईडलाच कपडे धुवून काढते. तर बघा बोळ पण सगळी स्वच्छ झाडून झालेली होती आणि सगळं नीट व्यवस्थित नीटनाटकं केलं होतं, कारण की आपल्याला सगळं नीटनाटकं लागतं, त्यामुळं नीटनाटकंच केलं. भांडी इथं घासली होती, भांडी घासून ठेवली होती, चहाची फक्त भांडी राहिली होती घासायची. आणि त्यांना म्हणलं मी अगोदर कपडे धुवून घेते. बघा माझं घर छोटंसंच आहे पण छान आहे, मला आवडतं माझ्या घरात. आणि मला बाहेर कुठं गेलं ना तर मला एक दिवस पण नाही करमत, कारण की हे घर सगळं मी माझ्या स्वतःच्या हातानं सजवलेलं आहे. मला जसं पाहिजेल तसं, जिथं पाहिजेल काय तसं केलेलं आहे मी. आणि हे बाहेरचं तर बघितलंच तुम्ही, सगळ्या यूट्यूब फॅमिलीने बघितलं आहे माझं हे बाहेरचं कसं झालं आहे कसं नाही. तर ही सुद्धा माझ्या सोयीनुसार झालेलं होतं सगळंच. तर एवढं भारी वाटलं ना मला, लई म्हणजे लई भारी वाटलं. कारण की जेवढं जेवढं म्हणजे ज्यावेळेस मी अपंग झाले त्यावेळेस मी डोक्यात माझ्या विचारसुद्धा केला नव्हता की मला ह्या गोष्टी भेटतील का, मला त्या गोष्टी भेटतील का. बघितलं तर बाहेर सारवणाचंच होतं सगळं, त्याच्यावर सरकत जायचं. आम्हाला एकच बाथरूम होतं बाहेरचं. उन्हातान्हात एवढं चटकं बसायचं मला पायाला की सांगायची सोय नाही, कुणाला सांगता पण येत नव्हतं आणि काहीच नाही. कारण की आपल्या जेवढ्या जेवढ्या गरजा आहेत, बाथरूमला जाणं म्हणा हे म्हणा, ती नैसर्गिक सगळं जावंच लागायचं मला सारखं. आणि त्यामुळं कुठं पायाला पोळ, कुठं ती फरशी चरा चरा भाज, पायाला फोड ये, असं लय गोष्टी घडलेल्या आहेत. कधी कधी घाई गडबडीनं सरकायला लागल्यावर दगड लाग आता त्यातून रक्त निघ, असं म्हणजे लय झालेलं आहे माझ्यासोबत काय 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 काय. तर आता माझ्या शरीराला जपून सगळं काम होईल आणि करल. आणि ही खरं झालं आहे ती झालं आहे सगळं तुमच्या आशीर्वादामुळं झालं आहे बरं का. तुमचा आशीर्वाद आहे तर माझ्यावरती, म्हणून मी हळूहळू एक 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 पायरी पुढं चालत चालले. आणि हे तुम्ही जी बघताय ती टॉयलेट बाथरूमसुद्धा तुमच्याच आशीर्वादाने झालेलं आहे, कारण की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. भले मला थोडे व्ह्यू येतात आहे, पण माझ्या प्रामाणिकपणाचे व्ह्यू मला येतात आहे. कारण की आपल्याला जेवढं आहे तेवढं मी दाखवते तुम्हाला. आणि जर ज्या दिवशी माझ्याकडं नसेल व्हिडिओ तर काही पण फालतूपणा दाखवण्यापेक्षा मी त्या दिवशी व्हिडिओच टाकत नाही, असं करत असते. तर टॉयलेट बाथरूमसुद्धा तुमच्या छानी झालेला आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ काढला आणि त्यासाठी मी तुम्हाला दाखवते हा व्हिडिओ. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगत जावा. आणि माझं स्वप्न आहे आता सायकल मला घ्यायची, माझी वॉशिंग मशीन पण झालेली आहे आणि त्याच्यामध्ये कपडे मला धुवायला येत नाहीत. आणून ठेवली खरं, पण मला त्याच्यात कपडेच धुवायला येत नाहीत.
आता ती माणूस येणार वाटतं त्यांचा, तोपर्यंत ती बंदच ठेवावी लागते या. त्यांचा माणूस येणार, मग डेमो देणार आणि मग ती डेमो दिल्याच्या नंतर तिथं मग पाईप खांदावं लाग आपल्याला पाईपलाईन करावं लागते वाटतंय. तिथं तीन पॉईंट घ्यावं लागतात, एक सांडपाण्याला, एक वरनं जे पाणी येतं स्वच्छ त्याला, आणि एक स्विच करावं लागतं आहे बोर्ड त्या ह्याच्यासाठी. तर असं तीन करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच मशीन चालू होईल. पण मशीन चालू आणली खरं, पण मला आता भीती वाटायला लागली की मला चालवायला येते का नाही येत, का काय होतं आहे का काय होतं आहे. कारण की मग ती असं वांग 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 वाजतं म्हणतात लई, त्यामुळे भीती वाटते एखाद्या वरचीला पडलं बिडलं तर ती असं. म्हणून तर हाताने कपडे धुते. हाताने बी कपडे धुवायला वेळ नाही लागत बरं का, पण कसं आहे पूर्ण शरीर भिजावं लागतं आहे मला. आणि पायाला आहे ना निरमा लागला की पायाला असं पिंढऱ्यांना खालनं जखम होती या. निरम्याचं पाणी लागलं की, निरम्यात म्हणतात ना ॲसिड मिक्स असते, त्यामुळे निरम्याचं पाणी लागलं की पायाला पिंढरीला जखम होती या. आता नाही बरं का जास्त ही त्रास, पण होतं आहे तसं. तर चला बाय सगळ्यांना, आपण भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ असेल ते आपला मशीनच्या डेमोचा असेल बरं का, नक्कीच बघा मशीनचे डेमोचा व्हिडिओ कसा मी केलं आहे काय केलं आहे. आमचा आनंद तुम्हाला सांगू का, माझा आनंद तर गगनातच मावना झाला, इतका आम्हाला आनंद झाला आहे. मला तर झाला आहे, कारण माझं एक काम कमी झालं आहे. आणि बरेच जण म्हणत होते, म्हणजे बऱ्याच ताईंच्या माझ्या इच्छा पूर्ण झाल्यात, बऱ्याच ताईंच्या, सगळ्या ताईंच्या इच्छा पूर्ण झाल्या का कोमल अशी पाण्यात भिजू नको वॉशिंग मशीन घे, कोमल पाण्यात भिजू नको वॉशिंग मशीन घे. तर मी त्यात सगळ्या ताईंची मी नावं एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, कुठल्या कुठल्या ताई म्हणत होत्या. तसं तर सगळ्याच म्हणत होत्या की कोमल वॉशिंग मशीन घे, वॉशिंग मशीन घे, पण घेतली मी शेवटी. आणि माझा त्रास तुम्हाला पण बघवत नव्हता आणि मला पण त्रास होत होता, तर त्यामुळे मी वॉशिंग मशीन घेतली शेवटी. तर चला त्याचा डेमो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण की आमची आता ती चालू करून झाल्यावर आमची लई तारांबळ होणार आहे, कारण की आपल्याला त्यातली काही माहीत नाही. आणि कुणाला जर काय माहिती असेल वॉशिंग मशीनमधली तरी मला कमेंटमध्ये नक्की सांगत जावा. मी त्याचा एक फोटो काढते आणि तुम्ही मला एका एका वाक्याचं म्हणजे मराठीत सांगा मला. बाय.